नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मी छोट्या आंब्यांचं आपल्याला रायता बनवून दाखवणार आहे. मी एकदा दाखवलं आहे लाल मिरचीचं. आता हे मी तुम्हाला पटकन ज्यांना करायचं असेल त्यांना मी हे सोप्या पद्धतीमध्ये रायता बनवून दाखवणार आहे. आता मी हे आंबे सोलून घेते. आता ते सोलण्याचा व्हिडिओ करत बसत नाही आहे, मी आंबे पटकन सोलून घेते. हे बघा, छान असे आपण आंबे सोलून घेतले. आता आपण रायता करायला घेऊया पटकन. तेल तापत आले तर प्रथम आपण मोहरी घालून घेऊया. हे मी एक चमचा मोहरी घेतली आहे. बघा, मोहरी तडतडायला लागली तसं मी एक अख्खा कांदा लसणीचा घेतला आहे. हे बघा, रायत्याला लसणीची चव असते आणि ज्यांना कोणाला लसूण खायची नसेल त्यांनी जिरं वापरू शकता आणि हा रायता बनवू शकता, पण लसणीशिवाय रायत्याला चव नाही. आता हा आपण पटकन मसाल्याचा करतोय, म्हणजे की ताई किंवा आणखीन कोण माई असं त्या लोकांना जे जमत नाही आहे लाल मिरचीचं असं करायला, ते लोक असं पटकन मसाल्याचं पण करू शकतात. आणि आम्ही गावाला पण मसाल्याचं भरपूर वेळा करायचो. मी इथे पण दरवर्षी मसाल्याचं पण करते, लाल मिरचीचं पण करते. आता ही आपण लसूण व्यवस्थित भाजून घेऊया. लसूण थोडा भाजत आला ना काय मग हिंग घालून घ्यायचं. मी एक चमचा हिंग घेतला आहे, हिंग घालून घ्यायचं आणि छान असं परतून घ्यायचं. हे बघा, लसूण छान भाजत आलं आहे ना. आता आपण बारीक गॅस करून हा मी दोन चमचे लाल मिरची मसाला घेतला आहे, तो घालून व्यवस्थित आपण कोणता पण मसाला वापरू शकता, मालवणी मसाला, लाल मिरची मसाला यामध्ये असं हे करायच्या टायमाला, पटकन करायच्या टायमाला छान होतं ह्या पद्धतीमध्ये पण. आता हा मसाला व्यवस्थित फ्राय करून झाला आहे. आता आपल्या ह्यामध्ये आंबे घालून घेऊया. हे बघा, हे अलगद असे आंबे सोडून द्यायचे यामध्ये. बारीक गॅस करूनच व्यवस्थित परतून घ्यायचं. हे बघा, हे आपण व्यवस्थित परतून घ्यायचं. हे बघा, लाल आहे म्हणून काय तो तिखट नाही लागत इतका. आणि आपण त्यामध्ये गूळ घालणार आहे. ह्या ह्या अशा पद्धतीने पण छान चव येते हां. आणि मी एक आंबा आहे ना असं आवळून त्याची ग्रेव्ही करून घेतली, कारण आपल्याला ह्यामध्ये ग्रेव्ही पण हवी आहे ना. आणि सालाचं मांस काढून पण घेतलं. आता आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि गॅस फास्ट करायचा आहे, म्हणजे ते व्यवस्थित आंबे शिजले जातील. हे बघा, अजून मला पाणी लागणार ह्यामध्ये. हे बघा, आपल्याला ग्रेव्ही करायची आहे ना, थोडी थोडीफार ग्रेव्ही ती सुकल्यावर होऊन जाते. आंबे आता ह्यामध्ये चांगले शिजायला हवे ना, म्हणून मला थोडं अजून पाणी घालून घ्यायचं आहे. हे बघा, पाणी घालून घेतलं. तसं ह्यामध्ये आपल्याला गूळ आणि मीठ पण घालून घ्यायचं आहे लगेच. हे बघा, हे मी एक बाऊल गूळ घेतला आहे, कारण हे आंबे मला थोडे आंबट मिळाले, त्यामुळे गूळ घे मी हा एक मोठा बाऊल घेतला आहे. व्यवस्थित असं शिजू देऊया. आता मी ह्यामध्ये मीठ घालून घेते जरा.
हे बघा, हा एक चमचा मीठ घेतला आहे. मी रायता बनवलेला आहे लाल मिरची पेस्टचा, पण हे मसाल्याचा तुम्हाला पटकन होण्यासाठी ताई माईंना ज्यांना जमत नाही लाल मिरचीचं त्यांच्यासाठी मी हे मसाल्याचं दा दाखवते. तर त्यांनी पटकन असं होय पटकन होतं हे मसाल्याचं आणि खरोखर हे पण छान लागतं. लसणीमुळे छान अशी चव येते आणि मोहरीमुळे. यामध्ये मी जिरं वापरत नाही, ह्यानीच चव येते. बघा ह्याला छान एक दोन वेळा उकळी येऊ द्यायची आणि मधी मधी आपण हे असं ढवळून घ्यायचं. तुम्हाला पाहिजे तर ह्यावरती तुम्ही झाकण पण ठेवू शकता. आता मी काही झाकण ठेवत नाही. आता हे मग जास्त आंबे नाही आहेत, ह्यामध्ये थोडे आंबे आहेत, त्यामुळे मी मंद आगीवरतीच हे शिजू देते. पण मधी मध्ये शिजू देताना मध्ये मध्ये ढवळून बघायचं आणि मग ती ग्रेव्ही किती, पाणी किती आटते ते बघत राहायचं. हे बघा छान असं हे रायतं आपलं व्यवस्थित शिजलं. पाणी पण बघा एवढं होतं ते एवढं आटलं गेलं आणि ही व्यवस्थित आता आपल्याला ग्रेव्ही मिळणार, कारण थंड झाल्यावर पण ते जा असं सुकल्यासारखं होतं, जाड होतं, त्याच्यामुळे जास्त असं आता शिजवायची गरज नाही, कारण आंबे पण छान शिजलेले आहेत. आता मी हे गॅस बंद करून घेते. हे बघा छान असे आंबे शिजलेत आणि अजून ते गरम ह्याच्यामध्ये व्यवस्थित शिजले जातात. हे बघा हे मी लसूण घालण्याचं कारण का काय माहिती, दाताखाली लसूण ज्या वेळेला आपल्याला खाताना येते ना खूप छान लागते, म्हणून मोहरी आणि लसूण ही व्यवस्थित भरपूर अशी घालून घ्यायची. छान ह्या प्रकारे पण रायता छान होतो. तुम्ही करून पहा ह्या प्रकारे आणि मला कमेंट करून सांगा खरोखर रायता छान झाला की नाही ते. अशा प्रकारे त्या प्रकारे जर जर करायचं असेल त्या प्रकारे पण करू शकता, पण पटकन करायचा झाला असेल तर हा मसाला वापरून पण तुम्ही करू शकता. हे बघा छान अशी ग्रेव्ही तयार होते. आणि मंडळी हे बघा छान असं आपलं हे आंब्याचं रायता तयार झालेले आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा.